आमदार अपात्रता प्रकरणावर उद्धव ठाकरे यांनी तिखट प्रतिक्रिया दिलेली आहे. आमच्या मागे महाशक्ती हे दाखवून निर्णय, आमदार अपात्रतेवर निर्णय का नाही दिला असंही उद्धव ठाकरे यांनी म्हटलेलं आहे. सुप्रीम कोर्टाला जुमानत नाही हे दाखवून दिलं, सर्वोच्च न्यायालय आम्हाला न्याय देऊ शकेल असंही उद्धव ठाकरे यांनी म्हटलेलं आहे. आमच्या मागे महाशक्ती हे दाखवून निर्णय देण्याचा प्रयत्न झालेला आहे, अशा पद्धतीचं वक्तव्य जे आहे ते उद्धव ठाकरे यांनी केलेलं आहे. ठाकरे गटाचे 14 आमदार पात्र ठरलेले आहेत आणि अशा पद्धतीनं लोकशाहीची आज हत्या झालेली आहे असंही उद्धव ठाकरे यांनी म्हटलेलं आहे. मूळ घटना अपात्रतेची होती असं उद्धव ठाकरे म्हणालेले आहेत. नार्वेकरांनी अपात्रतेवर निर्णय दिला नाही असंही ठाकरे यांनी म्हटलेलं आहे. शिवसेना कोणाची हे लहान मुलांना देखील समजतं, शिवसेना कोणाची आहे हे सर्वांना माहीत आहे. निकालाविरोधात सुप्रीम कोर्टात जाणार असंही उद्धव ठाकरे यांनी म्हटलेलं आहे. आणि अशा पद्धतीनं लोकशाही पायदळी तुडवत निकाल दिलेला आहे. निवडणुकीआधी दूध का दूध आणि पाणी का पाणी होईल असंही म्हटलेलं आहे. घटना अमान्य तर गद्दार कसे निवडून आले असंही उद्धव ठाकरे यांनी म्हटलेलं आहे. नार्वेकरांनी हेतू साध्य करून घेतला अशा पद्धतीचं विधान, घणाघात हल्लाबोल जो आहे तो उद्धव ठाकरे यांनी त्यांच्या पत्रकार परिषदेमध्ये म्हटलेला आहे. घटना अमान्य तर गद्दार कसे निवडून आले आणि अशा पद्धतीनं ठाकरे गटाचे 14 आमदार जे आहेत ते पात्र झालेले आहेत, मात्र लोकशाहीची आज हत्या झालेली आहे असं उद्धव ठाकरे यांनी म्हटलेलं. हा निकाल म्हणजे मिलीभगत आहे, मूळ घटना अपात्रतेची होती असंही पक्षांतराचा राजमार्ग आज नार्वेकरांनी दाखवला असंही उद्धव ठाकरे यांनी म्हटलेलं आहे. पत्रकार परिषदेमध्ये शिवसेना कोणाची हे लहान मुलांना देखील माहिती आहे असंही विधान जे आहे ते उद्धव ठाकरे यांनी केलेलं आहे. आणि अशा पद्धतीनं आपली नाराजी जी आहे ती नाराजी या निकालानंतर व्यक्त केलेली आहे. नार्वेकरांनी सुप्रीम कोर्टाचा अवमान केलेला आहे असा घणाघातही केलेली आहे. लोकशाहीची नार्वेकरांनी हत्या केलेली आहे असंही उद्धव ठाकरे यांनी म्हटलेलं आहे. निवडणुकीआधी दूध का दूध आणि पाणी का पाणी व्हायला हवं असंही उद्धव ठाकरे म्हणालेले आहेत. घटना अमान्य तर गद्दार निवडून कसे आले, असंही उद्धव ठाकरे यांनी म्हटलेलं आहे. आणि अशा पद्धतीनं उद्धव ठाकरे यांनी हा घणाघात घातलेला आहे आणि हा अंतिम निर्णय नाही आहे. 12 तारखेला मोदी येत आहेत, यावरूनच म्हणजे अशा पद्धतीनं उबाठा म्हणू नका, उद्धव बाळासाहेब ठाकरे म्हणा असंही ते म्हणालेले आहेत. आमची घटना अवैध, मग आमचे आमदार कसे पात्र, असंही त्यांनी प्रश्न केलेला आहे. सुप्रीम कोर्टाचं अस्तित्व बघा, शिवसेना कधीच संपणार नाही असंही ते म्हणालेले आहेत उद्धव ठाकरे. आणि अशा पद्धतीनं आमची घटना अवैध, मग आमचे आमदार कसे पात्र, सुप्रीम कोर्टाचं अस्तित्व टिकणार का ते पाहायचं आहे. शिवसेना कधीच संपणार नाही अशा पद्धतीचं वक्तव्य जे आहे ते उद्धव ठाकरे यांनी केलेलं आहे. आणि सुप्रीम कोर्टाचं अस्तित्व टिकणार का ते पाहावं लागेल. शिवसेना कधीच संपणार नाही असंही उद्धव ठाकरे यांनी म्हटलेलं आहे. 12 तारखेला मोदी येणार यावरूनच हा निकाल दिलेला आहे. हा निकाल आमचा अंतिम नाही, आम्ही सर्वोच्च न्यायालयात जाणार. नार्वेकरांकडून सुप्रीम कोर्टाचा निकाल अपमान झालेला आहे, जनता हा अन्याय मान्य करणार नाही असंही ठाकरे यांनी म्हटलेलं आहे.